छत्रपती संभाजीनगर मधील पाच श्रीमंत तालुके. मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, पूर्वीचा औरंगाबाद म्हणजेच आत्ताचा छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्याला सिटी ऑफ गेट्स म्हणून ओळखले जाते आणि हे ऐतिहासिक वारसा आणि निसर्गाच्या सौंदर्यामुळे प्रसिद्ध आहे. या जिल्ह्यात एकूण नऊ तालुके आहेत. यात छत्रपती संभाजीनगर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, खुलताबाद, सिल्लोड, सोयगाव, वैजापूर आणि कन्नड. यातील काही तालुके आर्थिकदृष्ट्या व इतर बाबींनी इतके बळकट आहे की ते खरंच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला आर्थिक बळ देतात. आणि आज आपण त्याच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील सर्वात श्रीमंत पाच तालुक्यांचे नावे जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजीनगर मधील सर्वात श्रीमंत पाच तालुक्यांची यादी शासकीय आकडेवारीनुसार ठरवण्यात आलेली नाही, तर ही उपलब्ध माहिती तालुक्याच्या विश्लेषणानुसार व इतर बाबींवर अवलंबून आहे. ठोस आकडेवारी नसल्याने हे तालुके आर्थिकदृष्ट्या संपन्न असू शकतात असा अंदाज आहे. मित्रांनो, पुढील व्हिडिओ पाहण्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर पाच, सिल्लोड. सिल्लोड हा छत्रपती संभाजीनगर मधील एक महत्त्वाचा तालुका असून हा मुख्यत्वे कृषी उत्पादनासाठी ओळखला जातो. येथे शेतकरी विशेषतः कांदा आणि ऊस याचे पीक मोठ्या प्रमाणावर घेतात. तसेच या तालुक्याला ऐतिहासिक स्थळे असल्याने या तालुक्याला ऐतिहासिक महत्त्व सुद्धा आहे. नंबर चार, वैजापूर. वैजापूर हा तालुका ऐतिहासिक, धार्मिक आणि कृषी क्षेत्रांमुळे प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर येथे अनेक धार्मिक स्थळे व पिकांसाठी संशोधन केंद्र आहे. तसेच हा तालुका कृषी उत्पादनासाठी ओळखला जातो. या तालुक्याला चांगल्या रस्त्यांची कनेक्टिव्हिटी असल्याने हा छत्रपती संभाजीनगरचा महत्त्वाचा भाग आहे. नंबर तीन, गंगापूर. गंगापूर हा तालुका ऐतिहासिक आणि धार्मिक स्थळांसाठी प्रसिद्ध असून येथे अनेक प्राचीन मंदिरे आहे, जसे की साडेतीनशे वर्षापूर्वीचे विठ्ठल मंदिर व त्याचबरोबर इतर भरपूर मंदिरे आहे व येथे बाजारपेठ असल्याने हे सुद्धा छत्रपती संभाजीनगर मधील एक महत्त्वाचा तालुका आहे. नंबर दोन, पैठण. पैठण हा तालुका एकनाथ महाराजांची समाधी, जायकवाडी धरण, ज्ञानेश्वर उद्यान आणि पैठणी साड्यांसाठी प्रसिद्ध आहे. तसेच हा पैठण तालुका पैठणी साडीसाठी संपूर्ण महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहे व इतर बऱ्याच बाबींमुळे पैठण तालुका हा छत्रपती संभाजीनगर मधील आर्थिकदृष्ट्या महत्त्वाचा तालुका आहे. नंबर एक, छत्रपती संभाजीनगर हा तालुका ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि नैसर्गिक वारशामुळे प्रसिद्ध आहे. त्याचबरोबर हे शहर सिटी ऑफ गेट्स म्हणजेच हे शहर बावन्न दरवाजांचे शहर म्हणून ओळखले जाते व त्याचबरोबर जेथे अजिंठा आणि वेरूळ यांसारखी जागतिक वारसा स्थळे आहेत व त्याचबरोबर दौलताबाद किल्ला, लोणार सरोवर यांसारखी अनेक प्रसिद्ध ठिकाणे आहे व हे जगातले हे एक सर्वाधिक वेगाने वाढणारे औद्योगिक शहर आहे व मराठवाड्याच्या व त्यासोबतच महाराष्ट्र पर्यटनाच्या राजधानीचे शहर आहे. त्यामुळे हा तालुका आर्थिकदृष्ट्या पहिल्या क्रमांकावर आहे. आज आपण छत्रपती संभाजीनगर मधील महत्त्वाच्या तालुक्यांची माहिती जाणून घेतली आहे. तुमच्या आवडत्या तालुक्याचं नाव कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.